सांगायचं आहे की आपल्या चॅनलनं ह्या कंपनीची कुठलीही स्पॉन्सरशिप घेतलेली नाही आहे. फक्त लोकांचे आपल्या ज्या लोक म्हणजे फॅमिलीच्या थोडक्यात लोकांच्या म्हणण्यापेक्षा फॅमिलीच्या ज्या रिक्वेस्ट येतात, कमेंट्स येतात, त्याच्यासाठी आपण ह्यांच्याकडं येऊन हे सगळं आपण करायला लागलो. आपल्या चॅनलला कुठलीही यांची स्पॉन्सरशिप नाही आहे. आज आपल्या समवेत डॉक्टर साहेब बी आल्यात. डॉक्टर साहेबांची आपण मुलाखत घेऊया. सर, सांगा आपलं नाव.
माझं नाव दिनकर जाधव. ह्या क्षेत्रामध्ये तीस वर्षे झालं मी काम करतो. आता नागराज कॅटल फीडवाल्यांचं जे खाद्य आहे त्याच्यामुळे दुधा दूध वाढणं म्हणा किंवा शर्यतीच्या बैलांच्यासाठी किंवा लहान पाड्या तयार करण्यासाठी, तुमचे भाकर जनावरांचे व्यवस्थित करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
सर, आता हे खाद्य म्हणजे खरोखर व्यवस्थित घातलं तर त्याचा रिझल्ट चांगला येणार का?
येणार, शंभर टक्के रिझल्ट येणार, कारण आम्ही प्रयोग केला आहे सगळ्या जनावरांचे, प्रत्येकाचा रिझल्ट घेतला आहे.
आता काय काय रिक्वेस्ट मला थोड्या अशा बी होत्यात की आपण खाद्य घालून बघितले पण त्याचा रिझल्ट अजून आम्हाला जितका म्हणावा तसा मिळालेला नाही.
नाही, तसं काय आमच्या आमच्यापर्यंत तर काय आलेलं नाही आणि बऱ्यापैकी रिझल्ट चांगला येतोय खाद्याचा.
हे खाद्य अं, कुठल्या कुठल्या जनावरांना घातलायला पाहिजे आणि अं, घातल्यानंतर त्याचा रिझल्ट किती दिवसात येऊ शकतोय?
हेच आता लहान पाड्या तयार करणं किंवा लहान जी खोंड असते देशी गाईची त्यांना तयार करण्यासाठी किंवा दुधाच्या जनावरांच्यासाठी, भाकड जनावरांसाठी सगळ्यासाठी उपयोग होते. रिझल्ट साधारणपणे आठ दहा दिवसात दाखवतेच.
मी आता माने सरांच्याकडे जातो की शर्यतीच्या खोंडाला किती वापरायला पाहिजे, दुधाच्या गाईला किती द्यायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट लहान वासरू जी असते म्हणजे छोटी कालवड असत्या तिच्यासाठी किती प्रमाण खाद्य द्यायला पाहिजे हे सांगू दे.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र माने, नागराज कॅटल फीडचा मी प्रोप्रायटर आहे. तर आता सुरुवात आपण काय करूया, लहानापासून करूया, म्हणजे जेणेकरून लक्षात येईल. दोन महिन्यापासून पुढील सर्व खोंड असेल, कालवड असेल, रेडी असेल, सर्वांना आपलं खाद्य चालतं. त्याच्यामध्ये कसं आहे, दोन महिन्याचं जर समजा कालवड असेल किंवा खोंड असेल किंवा रेडी असेल तर त्याला देण्याची पद्धत सकाळी भिजवलेलं संध्याकाळी, संध्याकाळी सकाळी, सरासरी दोन महिन्याच्या ह्याला सकाळी शंभर ग्राम, संध्याकाळी शंभर ग्राम, पंधरा दिवस झाल्यानंतर सकाळ दोनशे ग्राम, संध्याकाळ दोनशे ग्राम. त्यानंतर तीन महिन्याचं झाल्यास सकाळ तीनशे ग्राम, संध्याकाळ तीनशे ग्राम. चार महिने झाले की सकाळ चारशे ग्राम, संध्याकाळ चारशे ग्राम. त्यानंतर ना असं जसा महिना वाढेल त्या पद्धतीने शंभर ग्रामनं आपण वाढवत जायचं आहे. त्यामुळं काय होतंय, जनावरांची वाढ पण होते, त्याच्या अंगावरची त्वचा सुद्धा बदलते. त्यानंतरनं जनावरांचे जे आपण म्हणतो रोगप्रतिकारक शक्ती असेल किंवा आता कालवडींच्या मध्ये सांगायचं झालं तर नुसती वाढ होऊन पण उपयोग नाही, त्याची इंटरनल आणि एक्सटर्नल असं दोन्ही वाढ झाली पाहिजे. नाहीतर काय होतं, जनावर मग दोन अडीच वर्षाचं होतं पण ते माजाव न येणं, गाब न जाणं हे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे आपल्या खाद्यामध्ये मिनरल मिक्सचर बऱ्यापैकी सर्व प्रकारचे जे व्हिटॅमिन मिनरल्स आहेत ते आपण घातलेले आहेत, त्याच्यामुळे दुसरं काय तुम्हाला एक्स्ट्रा द्यायची गरज नाही. कॅल्शियम किंवा वर्ण पिशवी वाढीची औषधं असं काही देण्याची गरज नाही. आता सहा महिन्याचं जर समजा कालवड असेल, खोंड असेल तर सकाळ सहाशे ग्राम, संध्याकाळ सहाशे ग्राम आहे. त्यानंतरनं सात महिने आठ महिने असेल तर त्या पद्धतीने जसा महिना वाढेल त्या पद्धतीने शंभर ग्राम वाढवायचं आहे. आता एक वर्षाचं जर खोंड असेल किंवा कालवड असेल तर सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो, बारा तास भिजवून घातलं तर तुम्हाला एक महिन्यानंतर रिझल्ट येतो. आणि जर समजा ते जर तुम्ही शिजवून घातलं तर वीस दिवसात तुम्हाला रिझल्ट यायला चालू होतो. शिजवून घातलेल्याचा फायदा काय होतो की सदर खाद्य शेणात जात नाही, ते बायपास फॅटमध्ये त्याचं रूपांतर होतं शिजवल्यामुळं. पाचनक्रिया चांगली झाल्यामुळं जनावरांचे जी वाढण्याचा जो ग्रोथ रेट आहे जे दुपटीनं जनावराला तुम्हाला रिझल्ट मिळतो आणि सरासरी वीस दिवसातच तुम्हाला जनावरांची तब्येत भरायला लागलेली दिसून येते. आता दुधाच्या जनावरांमध्ये जर समजा देशी गाय असेल किंवा गाय असेल किंवा म्हैस असेल एच एफ मध्ये, त्यामध्ये जर वापरायचं झालं तर सकाळी सरासरी गाईला चारशे ग्राम पर लिटर आहे, म्हणजे दहा लिटरची गाय असेल तर सकाळ दो दोन किलो, संध्याकाळ दोन किलो. समजा दहा लिटरची म्हैस असेल तर पन्नास टक्के वापरायचं असेल, म्हणजे सकाळी अडीच किलो, संध्याकाळी अडीच किलो. आणि बऱ्यापैकी आता आपलं खाद्य हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपलं जातं, जिथं ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट हे महाराष्ट्रात सर्वत्र जाते, मग ते कोणत्याही जिल्ह्यात असू दे तिथपर्यंत आपण देऊ शकतो. फक्त कस्टमरला काय करायचं आहे, ऑनलाईन बुकिंग करायचं आहे, पोत्याचं पेमेंट फक्त ऑनलाईन करायचं आहे आणि जे काय भाडं असेल ते तिथं ट्रान्सपोर्ट ऑफिसला तुम्ही भरू शकता. आणि दुसरं सांगायचं झालं तर आता बैलगाडा शर्यतमध्ये आपलं खाद्य एक नंबरलाच आहे. आता माळकर सर आता जवळजवळ गेली एक दोन वर्षापासून तर आपलं खाद्य त्यांच्या म्हणजे चालूच आहे आणि बऱ्यापैकी त्यांचं नियोजन व्यवस्थापन उत्तम ठेवल्यामुळे आज आपण बघू शकता की त्यांचे जनावरांची वाढ किंवा ती कशा पद्धतीने कालवडी तयार केलेले आहेत, एक नंबरमध्ये कोळसा खिलारमध्ये झालेले आहेत. मग असंच तुमच्यासुद्धा जर करायचे असेल तर तुम्ही पण त्यांचं म्हणजे जसं तिने नियोजन केलेलं आहे गोट्यावर त्या पद्धतीने तुम्ही पण केलं पाहिजे, निगा ठेवली पाहिजे. आणि काही वेळेला काय होतं, काही कस्टमरला खाद्य चारल्यानंतर रिझल्ट येत नाही, हा प्रॉब्लेम असतो. ते येण्याची कारणं अनेक असतात. तुम्ही लोकलचं जनताचं औषध वापरलं किंवा ब्रँडेड कंपनीचं जनताचं औषध न दिल्यास तरी सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरा मुद्दा असा आहे की ऊसाचं वाढ चारल्यामुळं फॉस्फरस आणि कॅल्शियम डिपेन्सिव्ह होते, त्याच्यामुळं काय होतं ॲनिमिया नावाचा म्हणजे आजाराचा प्रकार होतो. मग जनावर काय करतं, वैरण खातं, लागवड खातं, परंतु त्याचं अंग धरत नाही, ते वटत जातं. त्यासाठी फॉस्फोवेट ही फॉस्फरस वाढवणाऱ्या गोळ्या असतात, त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. दोनशे पन्नास रुपयाला पंधरा गोळ्या येतात. सदर गोळ्या दिल्यामुळे काय होतं, एक आठ ते दहा दिवसानंतर जनावर तुमचं दावं चघळणं असेल, माती खाणं असेल किंवा युरिन पिणं असेल, हे सर्व बंद होते.
आणि शंभर टक्के रिझल्टचे आपल्याकडे औषधं असतात. त्यामध्ये मिनरल मिक्सचर असेल, जंताच्या गोळ्या असतील, लिव्हर टॉनिक असेल किंवा मल्टीव्हिटॅमिन असेल, सर्व प्रकारचे तुम्हाला जे प्रॉब्लेम आहे, फक्त कसं असतं रिझल्ट नाही आला तर तुम्ही आम्हाला फोन केला पाहिजे की का रिझल्ट आला नाही, मग त्याच्यावरती आपण त्या जनावराला नक्की प्रॉब्लेम काय हे शोधून काढून आपण त्याचं निदान करू शकतो. आता डॉक्टर साहेब आपल्या सोबत असतात, ते सुद्धा आपल्याला आता त्यांनी मार्गदर्शन केलं. मग डॉक्टर साहेबांनी सुद्धा बऱ्यापैकी माहिती दिली आणि रिझल्ट न येण्याचं जे कारण असतं त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला विचारलं पाहिजे. कारण तुम्ही दोन हजारचं पोतं घेताय तर तुमचं काम आहे की बाबा रिझल्ट का आला नाही हे सुद्धा आम्हाला विचारलं पाहिजे. आणि रिझल्ट हा येणारच. जर समजा तुम्हाला नाही आला तर तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही सांगतो त्या पद्धतीने तुम्ही ट्रीटमेंट द्या, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार. आणि काय शंका वाटली काय वाटलं तर आमचा कंपनीचा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता. नंबर.
मी आता डॉक्टर साहेबांनी डॉक्टर साहेबांच्याकडे येतो. सर, आता आपण हे खाद्य वापरताना पहिलं जंताचं औषध देणं बरं म्हणजे बंधनकारक आहेच का?
हो आहे. जंताचं औषध दिल्यानंतरच ते खाद्य चालू केलं पाहिजे. जोपर्यंत पोटात जंत आहे तोपर्यंत त्या खाद्याचा एवढा म्हणजे शंभर टक्के रिझल्ट येणार नाही. जे खाद्य जनावर खाईल त्यातलं बऱ्यापैकी ते जंत खाऊन टाकतात.
म्हणजे जंताचं औषध द्यायलाच पाहिजे, मग ते कुठल्या कंपनीचे द्यायला पाहिजे असं काय?
असं काही स्टँडर्ड कुठल्या पण कुठल्या बी चांगल्या कंपनीत दिलं तर चालतं. इथं पॅरागॉड आहे आपल्याकडं, गोळ्या चांगल्या कंपनीच्या आहेत, दिल्या चालते.
आता आपण चॅनलवर खाद्य घालायच्या अगोदरचे फोटो, कोंडाचे, गाईचे, म्हैशीचे व खाद्य घातल्यानंतरचे फोटो ते देखील आपण स्क्रीनवर दाखवणार आहे. आणि आपण यू म्हणजे आपल्या ब्लॉकला ते दिसेल, ब्लॉकमध्ये दिसणार आपल्या, त्या दाखवतोय आपण. आता आपण डॉक्टर साहेबांना विचारूया की बाबा तुमच्याकडे तर अवेलेबल औषधं कुठले कुठले आहेत आणि औषधं कुठली कशी वापरायची आणि का वापरायची आणि कुठल्या कुठल्या म्हणजे म्हणजे ह्याच्यावरती औषधं गुणकारी आहेत ते सगळी माहिती घेऊया.
आता आपल्याकडे पी एन सी कंपनीची पॅरागॉड म्हणून जंताची गोळी आहे आणि हुकवर्म किंवा कुठल्याही प्रकारचं पोटातलं जंत असते त्याच्यामुळे नष्ट होते. त्याच्यानंतर हे एक फॉस्फेट म्हणून आहे, सोडियम ॲसिड फॉस्फेट, म्हणजे जनावर म्हणजे ज्या जनावरांचं फॉस्फरस कमी झाले, हाडातलं फॉस्फरस कमी झालं असेल किंवा लघवी पिणं किंवा डावी खाणं हे संपूर्ण ह्याच्या ह्या गोळ्यामुळे कमी होते. हे एक लिव्हर टॉनिक आहे, लिव्होगार्ड म्हणून, लिव्हरचे ज्या काही तक्रारी असतील त्याच्यामुळे ह्याच्या कमी होते. आणि हे मल्टीव्हिटॅमिन म्हणजे जनावराला कुठल्याही पद्धतीचं ह्याच्यामध्ये भरपूर घटक आहेत व्हिटॅमिनचे, आणि जनावराला जर शरीरात ताकद वाढणे किंवा त्याचे जे अशक्तपणा निघून जाण्यासाठी याचा उपयोग होतो.
हे पॉवर जेल एक टॉनिक आहे. हे संपूर्ण म्हणजे सगळ्या प्रकारच्या जनावरांना चालतंय, त्याच्यामुळे त्या जनावरांच्या अंगात ताकद वगैरे तयार होते. आणि हे मिनरल मिक्सचर हे सर्व प्रकारच्या जनावरांना उपलब्ध चारलं तरी चालते, लहानपासून मोठ्यापर्यंत, दुधाचा असो भाकड असो, सगळ्यांना उपयोगाला येते.
ठीक आहे डॉक्टर साहेब, जर कसं होतंय, गाय व्याली, व्याल्यानंतर वासराची थोडीशी तक्रार चालू होते. मग ते वासरू काय स्वतःच गोमित्र पिणे, दावं चघळणे किंवा शेण खाऊन शेण चाटण्याचा, म्हणजे माझा प्रकार हा मी ह्यातनं गेलोय. राधेचा प्रकार आपला हाच होता. राधेला आपण हे औषध दिले बघा, हे औषध दिल्यापासून राधा बऱ्यापैकी थांबली. मला बरेचसेच कमेंट असे होते की दादा तुम्ही तिला मास्क बांधलाय, ते मास्क तुम्ही दूध पिते म्हणून बांधलाय, तर त्याचं खरं कारण होतं की ती राधा अशी करत होती. मग तिला ह्या ज्या गोळ्या दिल्यानंतर ते बऱ्यापैकी प्रमाण कमी आले. आता
लिव्हर टॉनिक.
हे तुम्ही लिव्हरसाठी वापरू शकता. ज्या जनावरांची पचनशक्ती कमी आहे त्याच्यासाठी हे उपयुक्त आहे. ज्यांना मल्टीव्हिटॅमिन कमी आहेत, खनिजे एकदम कमी लागतात, म्हणजे थोडक्यात खनिजे म्हणजे कमी लागतात काय की मग असाच प्रकार चालू होतोय, स्वतःचं गोमित्र पिणे, कुठंतरी चाटत बसणे, तर हे मल्टी हे चांगलं आहे त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट ही कुठली पॅरामीट, पॅरागॉड ही गोळी जंतासाठी चांगली आहे.
जण पॅरागॉन
पुन्हा हे नागराजच्या स्वतः त्यांनी मिनरल मिक्सचर तयार केले, ज्या जनावरांना पाहिजे असेल तर ती तुम्ही वापरू शकताय, पण ते कधी की तुमच्या डॉक्टरांना विचारून घेऊन. तुम्ही परस्पर असं काही करायचं नाही, तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुम्ही कुठलीही गोष्ट करू नका. ठीक आहे.
हां, घेऊ शकतो.
हे खाद्य जेव्हा तुम्ही इथून मागवू शकताय कुरिअरनं, तर त्यावेळा तुम्ही हे खाद्य किंवा हे सगळे औषधं त्यांच्याकडून मागवू शकताय. नसेल तर हे त्यांच्याकडून मिळणार आहे, त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. आणि बाकीचे औषधं तुम्हाला ही तुमच्या गावात कुठेही मेडिकलमध्ये मिळू शकतात ह्या कंपनीची, ब्रँडेड कंपनीची, ह्याच त्याला डुप्लिकेट देखील येण्याचे चान्सेस आहेत. तसेच डॉक्टर साहेब देखील आपल्या विनंतीस मान देऊन वेळेत वेळ काढून आम्हाला त्यांनी छोटीशी एक बाईट दिली, त्यांचे आम्ही आभार मानतो. व माने साहेबांचे देखील आम्हाला वेळ काढून ते थांबले आमच्यासाठी, त्याचे आभार मानतो आणि आम्ही थांबतो इथे.